पुणे मार्केट यार्ड येथील प्रसिद्ध व्यापारी गोवर्धनदास मंगलूराम गोयल यांच्या वतीने सलग 22व्या वर्षी वारकरी सेवा व महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकरींसाठी भोजन व राहण्याची व्यवस्था करण्यात आली. व्यापारी गोयल परिवार हे गेली 2 दशकांहून अधिक वर्षे या सेवाकार्यात निष्ठेने सहभागी होत शेकडो वारकरींची त्यांनी प्रेमाने आणि आदराने सेवा केली आहे. यंदा देखील वारीतील सहभागी बालदिंडीसह इतर वारकरी दिंडीचे स्वागत विधी, राहण्याची व्यवस्था आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शुद्ध सात्विक भोजन, पाण्याची सुविधा, आरामाची व्यवस्था, स्वच्छता आणि स्वयंसेवकांची कार्यतत्परता यामुळे वारकरींना समाधानकारक अनुभव मिळाला. या उपक्रमाला स्थानिक व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. वारीचे माहात्म्य आणि सेवाभाव जपणाऱ्या गोयल कुटुंबाचे हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. यावेळी शिवकुमार गोयल, अशोक गोयल, विनोद गोयल, कविता गोयल, शुभम गोयल आदी उपस्थित होते.
माझं नाव विनोद रघुवीर सिंग गोयल. मार्केट यार्डला माझा व्यवसाय ड्रायफ्रूट अँड स्पायसेसचा. आमच्या इथं गेल्या 1984 पासनं वारकरी संप्रदाय ची सेवा करायचं आम्हाला हे संधी भेटली आहे. पण गेल्या 22 वर्षापासून त्यांना थांबवायची राहायची ती संधी भेटली. यावर्षी लहान पोरांची एक वारकरी संप्रदायाची एक लहान माऊलींची आमच्याकडे टोली आली आहे. आता दुसरी येणार आहे 300 लोकांची. यांची सगळ्यांची सेवा करायची आम्हाला संधी भेटली. ही परमेश्वराची आमच्यावर लई मोठे उपकार आहे. विठ्ठलाच्या आशीर्वादानं हे सगळं घडतं. त्यांची मर्जीच्या शिवाय काही होत नाही. बरेच लोक काय काय घेऊन उभे राहतात की मला ही सेवा करायची, ही सेवा करायची. त्या परमेश्वराने आपल्याला ही संधी दिली की आपण हे सगळी सेवा करू शकतो. त्यांचा आम्ही जेवढा आभार व्यक्त करणार, या छोटे मोठे सगळ्या माऊलींचा जे आभार व्यक्त करू शकतो तेवढं कमी. आमच्याकडं सेलूची आणि पैठणची दिंडी असती आणि इथं आम्ही वारकऱ्यांना आता संध्याकाळी जसं आले हे लोक त्यावेळेला आम्ही जेवायची व्यवस्था केली होती. संध्याकाळचा चहा ठेवलं होतं. आता रात्रीचा जेवण त्यांचं ठेवलेलं आहे. उद्या सकाळी पहाटे 5 वाजता आमच्या इथं आंघोळीची व्यवस्था असते.
कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांची आंघोळ होती. त्यानंतर 4 ते 5 हजार लोकांसाठी आम्ही नाश्ता तयार केलेला असतो. परत दुपारी आमच्या इथं महाप्रसाद ठेवलेला आहे. उद्या संध्याकाळचा महाप्रसाद ठेवलेला आहे. परवा दिवशी सकाळी जेव्हा दिंडी रवाना होणार तेव्हा त्यांच्यासाठी प्रसाद ठेवलेला आहे. उपवासाचा एकादश असते त्या दिवशी. आणि जाताना त्यांना जेवढं आमच्याकडनं सहकार्य होईल रस्त्याचं त्यांच्यासाठी तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो.
नमस्कार, मी शुभम विनोद गोयल. आमचं गोवर्धनदास मंगळूराम गोयलच्या नावाने परम मार्केट यार्डमध्ये आम्ही स्थित आहेत मागच्या 25 वर्षापासून. आम्ही वारकरीची सेवासाठी भरपूर काय करतोय आणि मार्केट यार्डचे सगळे लोक करतात. आमचे ग्रेट ग्रँडफादर, आमचे आजोबा, त्यांच्यापासून त्यांच्या काळापासून आम्ही हे सेवामध्ये स्थित आहात. आम्ही नानापेठपासून जेव्हापासून आमचे ग्रेट ग्रँडफादर तिकडे बिझनेस करत होता तेव्हापासून आम्ही आजपर्यंत हे सेवाचा लाभ पूर्ण घेतोय. आमचं पूर्ण कुटुंब, आमचे पाहुणे, आमचे अंकल, आमचे मोठे जे ताऊजी आहात आणि चाचा आहात, त्यांची पण दुकानं मार्केट यार्डमध्ये स्थित आहेत. ते पण वारकरीच्या सेवासाठी भरपूर काय ना काय करत राहतात. तसं आमचं पूर्ण कुटुंब, आमची 10 दुकानं आहेत मार्केट यार्डमध्ये. सगळे मिळून काय ना काय काय ना काय वारकरीसाठी दरवर्षी आम्ही करतो आणि काय ना काय वाढ त्यामध्ये करतो. आमच्या इकडे 500 लोकांची दिंडी येऊन थांबती. या वर्षी आम्हाला सौभाग्य भेटलं की अजून 100 लोक ऍड झाले आणि ते सगळे लहान लहान पोरं आणि लहान लहान बाळक ऍड झाले, जे सगळे आता 600 लोकांची आता एक दिंडी आमच्याकडे, 2 दिंडी मिळून 600 लोक आमच्या इकडे राहणार आहे. 2 दिवसाची हे सेवामध्ये आम्ही भरपूर काहीतरी वेगळं त्यांच्यासाठी करतो. आमच्या इकडे डॉक्टरची फॅसिलिटी असती रात्री, जे जे काय मोठे आजार, मोठे लोक जे वारकरी म्हणून जे आता पालखीमध्ये चालतात त्यांना काही पण त्रास असतात पायामध्ये किंवा हात दुखण्यात किंवा त्यांना आजारी काहीतरी असणार, कारण की ते पावसात भिगतात आणि भरपूर काहीतरी गोष्ट होतात, तर त्यांच्यासाठी आम्ही डॉक्टरची पण सोय ठेवतो, आपण पाणीची सवय ठेवतो. मार्केट यार्डची कमिटी जी आहे आमची, कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोकांनी पण भरपूर काही ना काही कष्ट घेतलेत. त्यांनी पण टॉयलेट, बाथरूम सगळं काय जे पण फॅसिलिटी वारकरींना शॉर्ट पडती किंवा त्रास होतो त्यांना, त्यासाठी सगळी ती वस्तू त्यांनी पण बनवून ठेवलेली, सगळी फॅसिलिटी त्यांनी पण देऊन ठेवलेली आहे मार्केट यार्डमध्ये. मार्केट यार्डमध्ये तसंच जेवढे पण लोक काम करतात त्यांनी अतिशय छान आणि लय शुद्धपणे सगळं काम मार्केट यार्डमध्ये फॉलो होतो, तसंच आमच्या इकडे पण फॉलो होतो.
आमची इच्छा आहे की पुढच्या वर्षी आमची जी नवीन फॅक्टरी तयार होणार तिकडे आम्ही 1000 ते 1200 लोक म्हणजे 3 ते 4 दिंडीची आम्हाला सेवाचा लाभ भेटावा. वारकरीचं किती पण काम करा, सगळं चांगले नियमातच आमच्याकडे परत येतो. अजून एक गोष्ट सांगायची होती, आत जसं हरी असतात, आत हरी बाहेर हरी, हरीने आम्हाला सेवाची संधी दिली आहे तर आम्ही पूर्ण त्याचा लाभ घेतो आणि आम्हाला जे पण करावं लागणार आम्ही सगळं काय करणार आहे 2 दिवसासाठी वारकरीसाठी. धन्यवाद.